वहिनी, एक ग्लास पाणी आणायची माझ्यासाठी. एक ग्लास पाणी आणा बरं, ताण लागलेलं आहे. आणा बरं एक ग्लास पाणी.
हो, आणतो ना, आणतो आणतो आणतो. पाणीच पाहिजे ना एक ग्लास तुम्हाला? आणतो आणतो.
जा ना मग पटकन. का मूर्त पाहता का पाणी आणायचा? इथंच उभे आहे.
ते पाणी जाऊ दे, मला माहिती आहे. तू इकडं पाय पाहिजे, माझ्याकडे पाय. अय अय ज्योती, इकडं पाय.
काय झालं जी तुम्हाला? काय झालं काय? आणि तुम्ही तुमच्या मायाच्या घरी गेले होते वाटते काल बी, आहे ना? काल गेलते आहे ना? आजही गेलते का? आजही गेलते का तुम्ही तुमच्या मायाच्या घरी?
हो, गेलो होतो ना. तुला चाल म्हणलं, तू तर आली नाही. हा, गेलो नव्हतो तर काय, गेलो होतो मी. मी नादही गेलो होतो. बाबासोबत बोललो मी, आईसोबत बोललो, सगळ्यासोबत बोललो. आणि तू चालत नाही का? चालत नाही का तिकडं? माझ्या घरी चालत नाही का तू? हा, ते बी तर तेच घर होय ना. इथं किती दिवस राहशील तू? झाले ना आता 2-4 दिवस इथंच इथं इथंच इथं.
आत्ता बरोबर बोलले जतीन भाऊ, आत्ता बरोबर बोलले. हा, आत्ता बरोबर बोलले. इले असंच पाहिजे. हा, इले असंच पाहिजे. मोठे घरच्या बापाची पोरगी. हा, इले ना थोडीशी अक्कल नाही आहे. आता ते जतीन भाऊ गरीब आहे म्हणून काय झालं? ते शेवटी घर होय ना इथं वाला. हा, तिथं जाऊ नाही का? आली तेव्हापासूनची इच्छा इथंच आहे. थोडीशी भेटायला नाही गेली सासूच्या घरी. हा, सासू सासरे कसे आहे, काय आहे, हा, थोडीशी भेटायला नाही गेली. हा, का नवऱ्यान चाल म्हणलं ता गेली नाही ते. हा, कशी आहे बाई ही वाली बाई? हा, कशी आहे का बाप्पा ही वाली? अलगच दिसते मला.
मी काय लिहूची? मी नाही येत तिथं. मी काय करू येऊन? तुम्ही सांगा बरं, काय करू? आणि तुम्ही गेले ना, भेटून आले ना, बस झालं. तर आपण राहून राहून किती दिवस राहणार आहे इथं? 2-4 दिवस राहीन तर मग जायच्या वेळेस भेटू ना. जायच्या वेळेस आपण औरंगाबादला जाऊ ना, तेव्हा भेटू, तेव्हा भेटतो मी. आणि तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी येतो ना. आखरीच्या दिवशी जायच्या वेळेस नाही का आपण भेटून जाऊ. आणि तर तेव्हा मी येईन ना तुमच्यासोबत. तुम्ही काय एवढे टेन्शन घेऊन राहिले? तर आता आईच्या घरी मी 4 वर्षाबाद आली. हां, थोडंसं मला इथं राहू तर द्या. हां, आणि सुख तर घेऊ द्या मला आईच्या घरचं. किती दिवस झाले मी आली नाही इथं तर. हां, तुमच्यासोबत आली मी, लग्न झालं आपलं तवांपासून, तर लग्न केलं तवांपासून आली का मी इथं? हां, थोडंसं राहू द्या ना, राहिल्यासारखं वाटलं तर पाहिजे मला मायच्या घरी. हां, मग तर जाण्यास आहे तिकडं औरंगाबादले. मग होते का आपलं वर्ष वर्ष जाणं? हां, वर्ष वर्ष येणं होते का इकडं? हां, म्हणून मग मी म्हटलं इकडंच राहा. आणि जायच्या वेळेस भेटीन ना मी तुमच्या आईबाबाले, जायच्या वेळेस भेटून जाईन. आपण जाऊ ना तिकडं, पाया लागायला जाऊ आपण तुमच्या आईच्या, तर भेटेन ना मी तेव्हा. आता काय करू, तुम्ही जाऊन भेटून येत जा लागेल.
ज्योती, मी जाणार नाही आहे आता. औरंगाबादले जाणं कॅन्सल आहे आपलं. मी जाणार नाही आहे. आई बाबाचं इथं करायला कोण नाही. आई बाबा म्हातारी आहे मायावाली, तुला माहित आहे ना. आणि जीवाचं कसं चालू आहे तिच्या घरी ते बी तुला चांगल्या तऱ्हेनं माहित आहे. म्हणून मी जाणार नाही आहे. एक तर आई बाबा मोठे रागात आहे आणि ते माझ्यासोबत बरोबर गेलो मी काल तर बोलले नाही. मोठ्या मुश्किलनं मी त्याला समजाव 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 केलं, त्याचं मन जिंकलो. आता जर मी त्याला त्याला अजून धोका गिका देईन ना आणि तुझ्यासोबत तिकडे येईन ना औरंगाबादले, तर बस झालं, जीवनभरासाठी तुटलो मी त्याच्यासोबत. मी जाणार नाही आहे. आणि काय करतो तिथं जाऊन? इथूनही होते ना माझ्या कॅम्प्युटरवर काम. हा, महिन्यातून 2-3 वेळा गेलो तर झालं, जाणं जाता येते ना मला. इथंच राहू आपण, मी नाही जात आता.
आई बाबाचं करायला कोण नाही आहे. मग बाबा म्हणते 8 दिवस झाले, त्याच्या 8 दिवसाचे पहिले बिमार होते म्हणते, कोणी नाही आले नव्हतं म्हणते. शेवटी आई त्या डॉक्टरच्या पाया पडली म्हणते, तेव्हा कुठं डॉक्टर घरपर्यंत आला. येत होता का डॉक्टर? डॉक्टर असे येते का? हा, आपल्याला जावं लागते डॉक्टर जवळ, डॉक्टर येते का असे घरी? पण शेवटी आई च्या म्हणणं ऐकलं म्हणते डॉक्टरना, आले म्हणते ते डॉक्टर घरी. मग आणि पाहिलं म्हणते आईले, आणि त्याच्या थोडं पैसा आला काहीच राहत नाही, काही नाही. आणि काय करणार आहे ते म्हातारे आता उन्हात कुठं जाणार आहे ते कामाले? त्याच्याकडून काम होते का? आणि मी असूनही काय फायदा मग? हा, पोरगं असून एवढं जेवण जुवण पोरगं आहे, मी कमवतो एवढे पैसे, काही फायदा आहे का मग त्याचा? म्हणून मी आता विचार केला का इथंच राहतो आणि माझ्या काम ना कॅम्प्युटरचं चालू आहे, तर मी इथूनही करू शकतो. माझ्या सिव्हिल इंजिनिअरिंग आहे तर होते, असं काही नाही. माय करतो मी बरोबर, जाणे नाही करता येते मला. आणि काय म्हणते, 2 दिवस तिकडं राहत जाईल, कामं गिमं आपण येत जाईल, असं काय आहे. आपण दोघं जण इथंच राहू आणि तू आई बाबा जवळ राहू, आपण दोघं आई बाबा जवळ राहू.
तुम्हाला अक्कल गिक्कल आहे का नाही हो? हा, काय बोलून राहिले हो तुम्ही हे? हा, काय बोलून राहिले? हा, तिथं शहरातलं जीवन सोडून इथं खेड्यात बसून राहिले येऊन, हा, माय बापासाठी. हा, मी नाही राहत, मी नाही राहत इथं खेड्यात. मी खेड्यात राहत नाही. ते तुमच्या पडक्या पुडक्या घरात तर बिलकुलच राहत नाही. मी येतही नाही आणि मी राहतही नाही.
असे हेकडे वाकडे हात नको करू. हा, सांगू राहिलो तुले. आणि मी सांगू राहिलो ना काय आपल्याला इथंच राहायचं आहे. हा, माय असून काही नसून असून नसून काही फायदाच नाही मग पोरग असून. हा, त्याला कोणाचा आधार नाही, काही नाही. हा, दुसरा भाऊ आहे का मला? दुसरा भाऊ असता तर म्हणलं असतं हे घे पैसे मी पाठवतो आणि आईचा आणि बाबाचा सांभाळ कर असं म्हणलं असतं. कोण आहे का मला दुसरं? हा, कोण आहे का? आणि जीवा आहे तर जीवा तिच्या घरी आहे, ते पोरगी काय करणार आहे? हा, तिले तिथंच नाही सुधरून राहिलं तर आपल्यालाच करावं लागेल ना. हा, आणि तू तर मोठी आहे, जीवा लहान आहे, तू माना नाही मोठी आहे, वया नाही मोठी आहे जीवापेक्षा. मग तुले समजत ते का नाही समजत काही?
ते मला काही सांगू नका तुम्ही, ते मला सांगू नका. मी तुमच्या घरी राहत नाही. तिथं तुमच्या आईबाबाचं करायला मी राहत नाही आणि मला काही माझ्याकडून काही होत नाही. तुम्हाला पहिले सांगून राहिली मी. आणि मी काही येत नाही. आपण औरंगाबादले वापस जाऊ, हे मायवाला आखरीचा हे आहे निर्णय आहे. आपण औरंगाबादले वापस जाऊ, तिथंच राहू, इथं मी राहत नाही.
ठीक आहे, तुला नाही राहतं ना, नाही राहतं ना माय बाबाजवळ, ठीक आहे, मी माय बाबाजवळ राहतो. तुला जायचं असं औरंगाबादले जाय, एकटी एकटी जाय. मी माय माय बापाले सोडून राहत नाही, तुला सांगतो. हां, तुला चांगल्या तऱ्हेनं माहीत होतं माझ्यासोबत लग्न केलं ना का मी कोणत्या घरचा आहे, गरीब घरचा आहे, तुला चांगल्या तऱ्हेनं माहीत होतं ना, माहीत होतं ना. मग आता तुला त्या परिस्थितीमध्ये राहावं लागलं आणि तुला काय कमी पडू देऊन राहिलो, तिथंही राहीन. माय मायबापाच्या घरी राहू आपण, तर तुला कमी पडते का? जसं औरंगाबादले तू राहत होती तशीच इथं राह. हा, आता घरादारात फरक पडत. हा, तिथे आपण किरायानंच राहू, तिथं कुठं आपलं घर होतं? तिथं आपलं घर होतं का? किरायानंच राहू का नाही? इथं आपलं स्वतःचं घर आहे, कसंही असो हाय तर स्वतःचं. आणि मग धीरे धीरे आपण करू ना, हा करू ना चांगलं. असं थोडी नाही का जिंदगीभर आपलं तसंच घर राहील बा म्हणून. त्या घरात मी लाईनाचं मोठं झालो. हा, माझ्या आई बाबांना जे दिवस काढायचे ते त्याच घरात काढले. हा, आणि तू म्हणतो त्या पडक्या पुडक्या घरात मी राहत नाही. हा, तुला माहीत नव्हतं का मी पडक्या पुडक्याच घरातला होतो बा म्हणून? माहीत नव्हतं का?
तुम्ही डोक्यावर पडल्यावानी काऊन करून राहिले बा? हा, डोक्यावर पडल्यावानी काऊन करून राहिले असे भयासारखे? हा, मला जर माहीत असतं ना इथे येऊन तुमचं मन पिघलणार तर मी आलीच नसती वापस इथं. हा, तुम्हाला सांगतो मी, मलाच म्हणून राहिले अजून औरंगाबादली एकटी जाय मग म्हणून. मी येणार नाही म्हणलं तुमच्या घरी, तुम्हाला सांगतो.
तू एक वेळा तरी आली का माझ्यासोबत? हा, एखादी समजदार बाई असती ना तर म्हणलं असतं चाल, स्वतःहूनच म्हणलं असतं चला हो, हा आपण आईले आणि बाबाला भेटून येऊ, चला बरं, हा तिथंही राहू. तू आली का? तेव्हापासूनचं लग्न झालं यायचं 4-5 दिवस झाले, एक वेळेस इथंच येऊन इथंच येऊन इथंच आहे तू. हा, बाहेरही निघून नाही राहिली काय असंही विचार. बरं जाणं तर दूरची गोष्ट, पण माय माय बापाविषयी विचारलं तरी का तुम्ही एक शब्द? हा, का कसे आहे का काय आहे का जीवाविषयी विचारलं? तुला आवडच नाही, तुला आवड नाही आहे माझ्या नातेवाईकाशी, माझ्या गणगोताशी काहीच आवड नाही आहे ज्योती. असं नसते चालत ज्योती. हा, आतापर्यंत आपण 4 वर्ष बाहेर राहिलो, तुले सर्व सुख होतं. आता आता मायबाप मला लागलेले आहे. हा, मी काय वरती आकाशातून नाही पडलो. हा, तुले सर्व गोष्टी सांभाळायला लागल, एकटा नवराच नाही हे करावं लागते. हा, मायबापाला सांभाळायला लागते त्याच्यासोबत. 4 वर्ष आपण गेलो तर आपण कोणत्या परिस्थितीत केलं लग्न हे तुला माहीत आहे, मला माहीत आहे, सर्वांनाच माहीत आहे. म्हणून आपली मजबुरी होती. पण आता कोणती मजबुरी आहे? आता माय मायबाप कसे तरी समजून गेले. हा, मग कसे तरी त्याला समजाव समजाव केलं, त्याच्या मनातून मी राग काढला. हा, आता डबल मी त्यासोबत येईन तर नाही का मी त्याच्यासोबत जीवन भरायसाठी तोंड हे करीन मी? हा, तोंड तरी पाहिजे का ते मायवालं? आणि काय फायदा माझे एवढे पैसे कमवण्यात? तेच नवरा हो का मी? हा, तेच नवरा हो का? माय मायबापाचं पोरगं नाही हो मी? तेच नवरा हो? ते पूर्ण करीन तर त्याचं बी पूर्ण करावं लागेल ना मला. हा, काय ज्योती, तुला सांगतो, समजून घे मला, समजून घे आणि समजदारीच्या गोष्टी कर. माया आई बाबाचं तू मला सपोर्ट कर, त्याच्यासोबत चांगलं वागायचं, चांगलं राहाय, चांगली हे कर, एका सुनेचं फर्ज निभव. हा, आणि त्याच्या मनात तुझ्याविषयी जो राग आहे तो बी काढ. तुले तर ते कशी तसे बी बोलणे देत नाही, तुले तसाही दोष देत नाही, ते तर मलाच दोष देते. तुले तर माझ्या आई बाबा तर एवढे चांगले आहे का तुले दोषही देत नाही. हा, पण तुझं काम नव्हतं काय एक एक वेळा तरी माझ्या घरी माझ्यासोबत यावं बा म्हणून? आली का तू? आली का तू? हा, आणि वरून म्हणतो की मी इथं राहत नाही, मी इथं राहत नाही. हा, तुला कुठं राहायचं आहे ना ते तू पाय आता. मी तर म्हणलो बा तुला, मी इथंच राहणार आई बाबा जवळ, मी औरंगाबादला जाणार नाही. तुला काय करायचं तू कर, यायचं असं माझ्यासोबत ये, नाही यायचं असं तर इथंच राह.
मी म्हणलं ना तुम्हाला मी नाही येत म्हणून, मी नाही येतो तुमच्या घरी, नाही राहतो मी. आपण तिकडे जाऊ ना औरंगाबादले. मी नाही राहत ना हो इथं तुमच्या घरी व तुमच्या आईबाबासोबत नाही राहत ना, आपण दोघंच राहू ना हो तिकडं व.
कशी बाई आहे बाई हे? हा, कशी बाई आहे? इले सासू सासरे नाही पाहिजे, हा, आणि नवरा पाहिजे फक्त. हा, नुसता नवरा पाहिजे आणि सासू सासरे पाहिजेच नाही इले. वा रे वा बाई. जतीन भाऊ काही गलत बोलून राहिले का? हा, चुकीचं थोडी बोलून राहिले, बरोबर तर बोलून राहिले ते वाले. हा, त्यावाल्या त्याच्या आईची कंडिशन सर्वाला माहीत आहे गावात. हा, सर्वाला कंडिशन माहीत आहे त्या आणि त्याच्या आई बाबाची. आणि अशा परिस्थितीत सोडून जाईन का ते? आणि असं जाऊन पाहिलं तिनं त्यानं त्याच्यावाल्या घरी, हा, आणि तरी पण जायन. एवढा कठोर पोरगा कोणता राहत असते का? हा, राहत असते का? बरोबर आहे, दुसरा भाऊ असता तर म्हणलं असतं का नाही बा मी पैसे पाठवतो बा म्हणून. कोण आहे त्याच्या मागं पुढं? हा, आणि ते सोडून जाईन का? म्हातारे मायबाप आहे बिचारायचे. हा, त्या भाऊचे, जतीन भाऊचे. आणि हे बाई तर आपल्यावरच वाटली, म्हणली जिद्देल आहे बाई, जिद्देल घोडीच आहे, खरंच जिद्देल घोडी आहे. हिचं नाव जिद्देल घोडीच ठेवा लागते आता मला.
पाय, मी तुला समजावलं, तुला काय करायचं काय नाही करायचं तू पाय. हा, मी तुझ्या म्हणण्यानुसार गावात आलो ना, आलो का नाही? तुला म्हणलं, तू म्हणे मध्ये का मला भावाच्या लग्नाला जायचं आहे, तुला कोणी सांगितलंही नाही, तरी पण मी बिन मानानं आलो ना. मला कोणी मान नाही दिला जवळचा, का कोणी काही नाही दिलं, का कोणी पत्रिका नाही दिलं, पण तुझ्या सुखासाठी आलो ना मी तुझ्या भावाच्या लग्नात. हा, आलो का नाही तुला घेऊन? चला बा, हे बी माय बापाला भेटली नाही, हिचंही मन होत असं. मी तुला समजून घेतो ना ज्योती, मग तुला समजून घ्यायला पाहिजे का नाही मला? हा, आता मी माय बापाला कुठं सोडू, तू सांग बरं. माय बापाची परिस्थिती जाऊन पाहिली ना तू, तर काय आता मध्येच लढी आला. हा, गेलो तो. हा, पहिले तरी बरे होते ते बिचारे, हा, 4 वर्षाचे पहिले, पण आता त्यानं पूर्ण हाय खाल्ली. हा, मी मी गेलो ना तर तेव्हापासून ते असे दुःखात आहे, हाय खाल्ली. किती काही वाटलं तर कोणत्याही मायबापाला आपलं पोरगं गेलं तर वाटणारच आहे. आणि 4 वर्षानंतर भेटले, हा, तर वाटणार नाही का? हा, मग तू सांग ना, तू समजून घे ना मला, काहून अशी करू राहिली तू ज्योती? हा, असं नसते कर ज्योती, हर गोष्टीत साथ द्यावं लागते, नवरा बायकोले द्यावं लागते, बायकोनं नवऱ्याला द्यावं लागते. मग मी तुला साथ देतो, तूही मला साथ दे. हा, माय तुझे कुटुंब जसं माय होय तसं माय कुटुंब बी तुले माना लागन का नाही? आहे का नाही? मी नवरा होई तुझ्यावाला, तर मी नवरा तुले भेटला तर कोणाचा नाही कोणाचा पोरगा असेल ना? हा, कोणाचा कोणाचा नाही पोरगा आहे ना मी. हा, मग तुझ्या जेवढा अधिकार आहे तेवढा त्याचा नाही आहे का? मी करायला मागं पुढं पाहत नाही माय बापाचं, आणि तू तू कोण नाही मला साथ देत? मला एवढं सांग, तू साथ दे ना मला एक बायको म्हणून, माझ्या पाठीशी राही ना, मला काहून कमजोर करतो तू ज्योती?
मले काही सांगू नका तुम्ही ते. मी सांगितलं ना, मले राहत नाही एकात. तुमच्या आई वडिलासोबत मी राहत नाही आणि मला एकात राहत नाही. माय काही कोणाकडून होत नाही, मी काही करत नाही, कोणाचं सासू सासऱ्याचं नाही करत आणि काही नाही करत. मी तुम्हाला म्हणलं ना औरंगाबादले जाऊ वापस तर जाऊ.
हा, ठीक आहे, तुला औरंगाबादला जायचं आहे काय तू एकटी. आता मी तुला चांगल्या याच्यात समजावलं, आता ऐकशील तर आहे, नाही ऐकशील तर राह इथंच माय बाबाच्या घरी. मी चाललो माय बाबाच्या घरी, तू राहतोय माय बापाच्या घरी, राह इथंच.
काय झालं तुमच्या दोघाचं? काय झालं?
मामीजी, तुमच्यापेक्षा मी लहान आहो. हा, माझं जर चुकलं असेल ना मग तुम्ही दोन झापाडीत मारा, मी काहीच म्हणणार नाही. जवाई होय बाई होय हे तुम्ही विचार नका करू. माय चुकलं ना मला मारा, पण तुमच्या पोरीचं चुकलं तर तुम्ही तिले सपोर्ट नका करू. तुम्हाला मला माहीत आहे तुम्ही खऱ्यासोबत आहे, मी तुम्हाला आजपासून नाही ओळखत, लहानपणापासून ओळखतो, पण माय चुकलं ना तर मला तुम्ही मारा लागेल. हा, मला एवढं सांगा, माय बापाच्या घरी मी आता जाऊन पाहिलं, कालपासून 2-3 दिवस झाले मी सारखं जाऊन राहिलो, येऊन राहिलो, इकडे येऊन राहिलो. माय बापाच्या घरी तुम्ही सांगा, माय बापाची परिस्थिती किती गरीब आहे. हा, बिचारे रे हातीपदरी धरायला कोणी आहे नाही. हा, त्याचं करा धरायला कोणी नाही आहे. मी म्हणलं इले का आपण गावात राहू बा. हा, तुला सर्व सुख सुविधा देतो मी, जिथं औरंगाबादले तू जशी राहत होती तशी इथं आहे. फक्त एवढंच आहे का आपलं मायवालं घर जे आहे ते पडकं पुडकं आहे तर बांधू, समोर जाऊन बांधू नाही का? हा, आता मले मी आता तिथं काम करत होतो, ती इथं करी. माय काय कॅम्प्युटरवर काम चालते. हा, कॅम्प्युटरवर काम चालते मायवाला, 2-4 दिवस महिन्यातून गेलं तरी चालते. मी म्हटलं आपण इथं राहू, माय बापाकडे लक्ष राहते, त्याला त्याच्या पोराचं सुख भेटते, सुनेचंही सुख भेटते. आता हे म्हणते मला राहतच नाही, मला औरंगाबादलेच जायचं, मला राहतच नाही.
जवाई, तुम्ही जा, जा तुम्ही बाहेर, मी समजावतो तिले, मी समजावतो, तिचा बापही समजावते, तिचा बाप येऊनच राहिला, मागच आहे मायावाल्या. जा तुम्ही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी समजावतो तिला, टेन्शन नका घेऊ. आणि तुम्ही काही चुकीचं नाही बोलून राहिले, तुम्ही बरोबर बोलून राहिले. तुम्ही काही चुकीचं बोलून राहिले का? कोण म्हणते चुकीचं बोलून राहिले बा म्हणून? हां, चुकीचं नाही बोलून राहिले. जा तुम्ही बसा, जा तुम्ही बाहेर बसा, मी समजावतो तिला.
अन रोशनी, तुले तुझी माय बोलवत होती बा, काहीतरी काम आहे म्हणे त्या मायले, तर तुले बोलून राहिली होती. अन जाय बरं, काय म्हणे तर काय नाही तर, ती मामी मामा जातो म्हणते का काय तर, जाय भेटून येते इले. जा बरं. बरं बरं निर्मला <laughs> हो, आईच म्हणत जा ना बिचारे. आता पहिल्यासारखी निर्मला निर्मला काकू, निर्मला मामी तर निर्मला ताई असं नको म्हणू. आता आईच म्हणत जा, डायरेक्ट डायरेक्ट आई म्हणायचं, आई आईच म्हणायचं. त्याच्या समोर निर्मला लावायचंच नाही, आई म्हणत जा. <laughs> काही पण पोरगी आहे बाई, आई म्हणत जा तू. बरं बरं बरं, आई आई आई, मी जातो. हा, जातो आणि येतो.
निर्मला, ते जवाई काऊन एवढ्या रागात बसले हो बाय? हा, मी म्हणलं चला अंदर तर जा म्हणे तुम्ही, येतो म्हणे नंतर. असे कोण बसले ते जवाई, जतीन जवाई? हो निर्मला.
तुमच्या पोरीला विचार ना, विचारा. स्वतःच्या मनानं केलं तिनं. हा, तर धड निभवता इथे येऊन नाही राहिलं तिले, निभवता येऊन राहिलं का तिले?
काऊन काय झालं? काय झालं? काय म्हणते? काय झालं तुमचं? काय झालं का? असं चालू राहिलं का तुमचं 4 वर्ष झाले तर?
नाही बाबा, आमचं चांगलंच चालू आहे, आमचं चांगलंच चालू आहे. आमचं भांडणं झगडणं असं काहीच नाही आहे. पण इथं आले तेव्हापासूनचं हे नाही का जतीन नाही का चांगले वागून नाही राहिले माझ्यासोबत, बरोबर राहून नाही राहिले. काय माहीत काय झालं तर.
काय तर काय झालं वा, शिकून राहिली आम्हाला. तू कशी आहे तर माहित नाही का? शायन्या वानाची. अजून म्हणून राहिली त्या जवायचं नाव सांगू राहिली मंदात. काय म्हणून राहिली त्या जवाई? माझ्यासमोरच सांगून गेले न काय म्हणून राहिले तर तुले? हा, का माय बाबा सोबत राहतो बा? हा, बरोबर नाही का त्या जवायचं? माय बाबाचं कोण करायला आहे त्याच्यावालं? हा, एवढे दिवस झाले चार आम्ही पाहून राहिलो डोळ्यानं त्याच्या माई बाबाची परिस्थिती कशी आहे कशी नाही, तर तुला काय होते त्याच्यासोबत राहिले?
आपण नाही, मी काय राहू? मी नाही राहत, मी नाही राहत, मी नाही राहत. ते माझ्यासोबत चांगले राहत नाही, राहत नाही माझ्यासोबत. ते जतीनचे आई बाबा चांगले नाही राहिले म्हणजे मग मी काय करीन?
काय बाई, तू त्या मतानं केलं. ज्या वेळेस का नाही तू सांगितलं ना, त्यावेळेस मी नको नको म्हणलं होतं. त्या बापाही नाही नाही म्हणे, कारण की ते पोराचा काही प्रॉब्लेम नाही होता, पोरग चांगला आहे, एक नंबर गरीब होतं ते पोरग. हा, पण तू निभून नाही नेशी नाही आम्हाला माहित होतं. हा, तू लय शायनी आहे. हा, स्वतःला लय हुशार समजतो ना तू, तर तू निभून नाही नेशील ना म्हणून आम्ही नाही म्हणू. हा, तू गरीबाचे दिवस काढणारी पोरगी नाही होय म्हणून आम्ही नाही नाही म्हणू तुले. हा, अन काय येईल इले चांगला पोरगा पाहून देऊ बा आपण. हा, त्या पोराचा काही वांदाच नाहीये. हा, त्या जतीनचा काही वांदा आहे का? तू निभून नाही नेशील बा म्हणून आम्ही ह्या लग्नाला नाही म्हणू. हा.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. आमचं बोलणं तेच होतं. आमचा विरोध काऊन होता त्या लग्नाला? याच्यासाठी होता का तू त्या घरात राहशील नाही. हे त्याचे मायबापही गरीब आहे ते पोराचे, आणि ते पोरगाही गरीब आहे. हा, तर तू आणि तू एवढे दिवस राहशील नाही, आम्हाला चांगले तऱ्हेने माहित होतं. म्हणून ते लग्न दुसरं चांगल्या घरी तर देऊ बा आम्ही करून, म्हणजे समोर जाऊन तुला असा बांधा नाही झाला पाहिजे. हा, त्याच्यामुळे आम्ही दचकत होतो तुला त्या घरी द्यायला. पण तू तुझ्या मतानं उठून पाहिजे केलं ना, आम्ही काय करावं मग? आम्ही काय करावं? आणि त्याचं काय चुकलं? हा, आता ते हे असती घरात आपली रोशनी, तिनं जर तुझे असे धंगडे पाहिले गेले तर ते उद्या चालून आम्हाला म्हणायची होय. हा, तुझ्यावाला पाहून तुझ्या पाहून शिकायची होती वाली का नाही? महिना जास्त नाही राहत सासू सासऱ्यासोबत. हा, मी काय राहू? हा, ते उद्या आम्हाला घराच्या बाहेर काढायची होय तुझ्यावाला पाहू.
अशी कशी काढन बाबा ते? हा, तिची एवढी हिंमत आहे का? अशी कशी काढन ते?
तुया मायबापाले काढाचंच म्हणलं तर तुला एवढा राग आला हा? आणि त्याच्या मायबापासोबत तू त्याच्या तोंडावर म्हणतं का राहत नाही बा म्हणून त्या जवायच्या, हा? हा, तर त्याला राग नाही येईन का? त्या जवायला राग नाही येईन का? हा, मग तुला समजायला पाहिजे ना. तुले आता ज्या घरात तुला लग्न केलं ना त्या घरी राहिले पाहिजे. आणि तुले कमी नाही पडू देत म्हणते ना, कमी नाही पडू देत म्हणते ना ते जवाई, मग काय होते? हा, आणि राहिली ना तू 4 वर्ष वेगळी, मग झाली ना तू हाऊस 4 वर्षात. मग आता राह ना मायबापाजवळ, त्याच्या मायबापाजवळ काय फरक पडून राहिला? सास सासरा करा रे, आता शिक ना, कर ना, ऍडजस्टमेंट करत जा ना थोडीशी. हा, थोडस वयानं वाढली तशी दिमागाने वाढणं का नुसती वयानंच वाढतं घोडे? हा, थोडस दिमाग लावत जा ना, का अजूनही लहान लेकरासारखीच वागतं का? मी नाही राहत, मी नाही राहत, मी नाही राहत करून राहिली.